जनतेचा आवाज, सत्याचा पाठपुरावा, LOKWARTA NEWS.
बार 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 खाबो, बार बार खाबो.
आप लो, आप खिलाओ, आप खिलाओ.
आपको खिलाते हैं.
आप लो, आप लो, आप लो.
ते घे, त्याच्यावरच तू घे, त्याच्यावरच घेतो.
आप खिलाओगे? खिलाओ, खाओ.
मला नाही आवडत चॉकलेट.
बस बस, ऍक्शन ऍक्शन. नाही, मैं नहीं खाता. तू खा. बढ़िया होगी.
Wish you very happy birthday.
बैठो ना थोड़ा. है सर, बैठो. बस.
वहिनीच्या माझा एक फोटो काढा.
भाऊंना शुभेच्छा देण्यासाठी आवर्जून उपस्थित आहेत. यानंतर स्वाती
ओके, thank you. जय भीम. झालं, झालं. दोन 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 मिनिट चालू द्या ना, एक सॉन्ग चालू द्या ना त्याला.
यानंतर एक छोटी बाई.
ओके, ठीक आहे.
भाऊ, फॅमिली हार्दिक शुभेच्छा हो.
Thank you भाऊ.
ये इकडं, ये दे.
आई, हे द्या तुम्ही. ते त्याच्यातच राहू द्या, त्याच्यातच ठेवा. हे आणि तिकडे बघा, फोटो बघा.
बर. ओके, घालू. ये बाई. चला, thank
पोरं इकडे लवकर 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 लवकर.
ते वेगळं ठेवते सांचे, वेगळं ठेवते.
पोरं इकडे.
Okay boss.
आदर्श
पोरं पोरं पोरं.
चला आगे.
धरा पोरं, धरा हे. एक रुपया.
असं कोंबू नका, ते नंतर ना खा. हो.
इकडे बघा ताई, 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 इकडे बघा.
तिकडे बघ. ओके ओके बॉस.
शुभेच्छा तुम्हाला लाख लाख.
आस्वाद घ्यायचा आहे. गर्दी गोंगाट करू नये, कारण मुबलक असं जेवणाची व्यवस्था केलेली आहे. जवळपास 2000 लोकांची जेवणाची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. त्यामुळे कोणी मी स्टेजवरील सर्व मित्रमंडळींना विनंती करतो, वाजेपर्यंत 11-12 वाजेपर्यंत या ठिकाणी थांबणारच आहेत.
गडबड नका करू म्हणा.
परफॉर्मन्स होणार आहे. एक बाल कलाकार व आमच्या मित्रमंडळी यांचा उत्साह एक सुंदरसा
इधर इधर ओके.
भाऊ प्रत्येकाच्या शुभेच्छा स्वीकारणार आहेत. विमोचन करत आहोत. फक्त लेखक आहेत श्री ये साठी बाबा ठिकाणी श्रावस्ती कॉलनी मधून महिला तसेच बंधू भगिनी.
किशोर शिवसेनेचे पदाधिकारी श्री दिलीप भाऊ नवले याच यांना शुभेच्छा देत आहेत. हे
आपल्या भागातील एक बालकलाकार.
100 दिवस शेल होऊन जगण्यापेक्षा एक.